नमस्कार, न्यासाज किचनमध्ये आज आपण सर्वात सोपी अशी शेवयांची खीर बनवणार आहोत. ही बघा कशी छान आणि दाटसर झालेली आहे. आता आपण अशी शेवयांची खीर बनवायला शिकूयात. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण शेवयाची खीर करणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण कढईत थोडंसं तूप टाकून शेवया गरम करून घेऊया. शेवया चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या लालसर रंगावरती, म्हणजे शेवयांना कलरही छान येतो आणि स्वादिष्ट लागतात. शेवया बघा कशा छान भाजून तयार झालेल्या आहेत. आता शेवया कशा छान खरपूस भाजून झालेल्या आहेत त्या एका साईडला घेऊयात आणि अजून त्यात थोडंसं तूप टाकून ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स हे तुमच्या आवडीनुसार घालावेत. बघा ड्रायफ्रूट्स कसे आहेत, छान असे भाजून घ्यायचे खरपूस रंगावरती. ड्रायफ्रूट्स छान खरपूस भाजले की ते चवीलाही छान लागतात. सगळे एकत्र करून घेऊया आणि त्याच्यात दूध टाकूया. बघा शेवयांना कसा छान कलर आलेला आहे आणि वासही छान सुटलेला आहे तुपाचा खमंग. आता याच्यात आपण दूध टाकून घेऊया. बघा छान उकळी येऊ दे. खिरीला कशी छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यात तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर टाकू शकता. मी एक वाटी साखर टाकलेली आहे, मोठी एक वाटी. बघा एक साखर टाकली आहे. साखर चांगली विरघळून द्यायची आणि त्यानंतर खिरीला दाटपणा येण्यासाठी आपण त्याच्यात थोडीशी कस्टर्ड पावडर पाण्यात मिक्स करून खीरमध्ये टाकायची आहे. खीर छान उकळी आल्यानंतर आता बघा खिरीला छान उकळी आलेली आहे आणि खीर बघा कसा कलरही छान आलेला आहे. आता आपण त्याच्यात पाण्यात मिक्स केलेली ही अशी कस्टर्ड पावडर घालणार आहोत, त्यामुळे खिरीला दाटपणा येतो.
आणि कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे खिरीला चांगली चव येते. हे पहा, चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता खीर छान उकळून द्यायची आहे. बघा, खिरीचा कलरही छान आलेला आहे आणि खिरीला दाटपणा आलेला आहे. खीर करत असताना दुधाच्या बाजूला साठलेले साय असते ती अशी थोडी थोडी करून खीरमध्ये पुन्हा घालायची, म्हणजे खिरीला छान दाटपणा येतो. बघा, पाहिलं तुम्ही खिरीला कसा दाटपणा आलेला आहे आणि खीर किती छान दिसत आहे. खीर बघा किती छान तयार झालेली आहे. आता शेवट आपण त्याच्यात 2 चमचे तूप घालायचं आहे, साजूक तूप. आणि आता तुम्ही ही खीर गरमागरम सर्व करू शकता.